मंत्रालयामधील जाळ्यांवर उड्या मारत आमदार आणि उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी आंदोलन केलं आहे. त्यावर राज ठाकरे यांनी ट्विट करत टीका केली आहे. आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी मंत्रालयाच्या संरक्षक जाळीवर उड्या मारून म्हणे यांनी निषेध नोंदवला. हा कुठला निषेध असा सवाल राज ठाकरेंनी केलाय. सत्तेशिवाय राहू शकत नाही असं म्हणणं शक्य नव्हतं, म्हणून जनतेच्या सेवेला सत्ता हवी म्हणत तुम्हीच आणि तुमच्या सरदारानं सत्तेच्या जाळ्यात उड्या मारल्या होत्या ना, असा देखील सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला. राज ठाकरे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंत्रालयामध्ये संरक्षक जाळीवर उड्या मारून निषेध नोंदवला, हा कुठला निषेध? जनतेच्या सेवेसाठी तुम्हीच आणि तुमच्या सरदारानं सत्तेच्या जाळ्यात उड्या मारल्या होत्या ना? महाराष्ट्राच्या राजकारणाची सर्कस करून ठेवली आहे. विकृत झालेली व्यवस्था जनतेनं उलथवून टाकावी, वेळ जायच्या आत जागे व्हा.
Zee चोवीस तास.